धाडस महाराष्ट्र न्यूज रावेर तालुका प्रतिनिधी विनोद कोळी रावेर तालुक्यातील निंबोल गावात ब्रह्मकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालय निंबोल यांच्या माध्यमातून भारतीय किसान दिन साजरा रावेर तालुक्यातील निंबोल गावात ब्रह्मकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालय निंबोलच्या माध्यमातून दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस या रोजी सायंकाळी ठीक चार वाजता भारतीय किसान दिन साजरा करण्यात आला सर्वप्रथम दीप प्रज्वलन करण्यात आले त्यानंतर निंबोल गावातील स्वतः हा काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आले या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय लताजीनी संचालिका ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय रावे उपस्थित होत्या या प्रसंगी येथील श्री सुभाष किसन पाटील या शेतकऱ्यांचा अध्यक्ष म्हणून मान देऊन सन्मान करण्यात आला व सर्व शेतकरी बांधवांचे तिलक करून आदरणीय लता दिदी सन्मान केला व मार्गदर्शन केले त्याप्रसंगी श्री ईश्वर पाटील तसेच लाडकी बहीण योजना रावेर यावल तालुका अध्यक्ष श्री राहुल गुरुजी विजय मुरलीधर पाटील चंदन महाजन यांनी मनोगत व्यक्त केले कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री ईश्वर भाई श्री विजय भाऊ श्री नामदेव भाऊ ज्ञानेश्वर भाऊ भूषण भाऊ तसेच सर्व श्रवणाला येणाऱ्या माता भगिनींनी यांनी परिश्रम घेतले ठेवून शेतीचं भान ठेवून शेतीचं करतो रान ठेवून शेतीच करतो रान पिकवतो तो म्हणून वाढवलं जात पान कोण पकाता जाई किसान कोण पकात ना तभी हमको भोजन मिळता आहे तो पिकवतो तो म्हणून वाढवलं जात पान राजा तूच घरी देशाची बडी राजा दुस घरी देशाची